भुलेश्वर पायथ्यालगत भरतगावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला एका अज्ञात तरुणाचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. ही घटना आज शुक्रवारी सत्तावीस जूनला सकाळी पावणे दहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच यवत पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. यवत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख आणि उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस यांनी स्वतः घटनास्थळी भेट देत पाहणी केली. मृत व्यक्तीचं वय अंदाजे पंचवीस ते तीस वर्षादरम्यान असून त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. मृतदेह पूर्णतः जळालेल्या अवस्थेत असल्यामुळे शवविच्छेदनासाठी तो सासवड येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणी परिसरातील नागरिकांनी हा घातपाताचा प्रकार असावा असा संशय व्यक्त केला. त्यामुळे खून करून पुरावे नष्ट करण्याचे हेतूने मृतदेह जाळण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात आलाय.
आज यवत या ठिकाणी यवत हद्दीमध्ये भुलेश्वर डोंगराच्या पायथ्याशी एक अननोन बॉडी या ठिकाणी जळालेल्या अवस्थेत आता आम्हाला मिळालेली आहे. सध्या आम्ही त्या ठिकाणी घटनास्थळावरती ही जी बॉडी आहे ती आयडेंटिफाय करण्यासाठी आणि हा जो प्रकार आहे तो याच्यामध्ये इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या तपासाच्या अनुषंगाने आता जस्ट आम्ही सुरुवात करत आहोत.